नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वप्रथम चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये आपल्या जनावरांची होईल तेवढी काळजी घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या गोठ्यावर नुकसान होणार नाही यापासून पण काळजी घेणं गरजेचं आहे. कारण उन्हाळ्यामुळं आपल्या एकतर जनावरांचं पण नुकसान होऊ शकतं. उन्हाळ्यामुळं जनावरांची जी रोगप्रतिकारक शक्ती असो किंवा जे जनावरांचं टेम्परेचर असो ते आपल्याला वाढलेलं बघायला भेटून येऊ शकते. त्यासाठी गोठा व्यवस्थापन करत असताना उन्हाळ्यामध्ये गोठ्याचं वातावरण थंड ठेवणं तेवढंच गरजेचं आहे, कारण आपल्या दुधाचं उत्पादन असो किंवा आपले जनावरं गाब जाण्याचं प्रमाण असो हे आपलं कमी होऊ शकतं. त्यासाठी गोठा व्यवस्थापन करत असताना उन्हाळ्यामध्ये होईल तेवढं आपल्या जनावरांची काळजी घेणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्या गोठ्यावरती आपल्याला नुकसान सहन करावं लागेल. त्यासाठी गोठा व्यवस्थापन करत असताना होईल तेवढं आपल्या जनावरांची काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याकडे फॉगर सिस्टीम नसेल तर आपण जनावरांच्या अंगावरती तीन ते चार वेळेस पाणी मारू शकतो किंवा त्यांची जे केअर आहे ती आपण जास्त प्रमाणात घेऊ शकतो की त्यांना जे होईल ते थंड प्रमाणात गोठ्यामध्ये निर्माण करू शकतो. त्यांना होईल तेवढं वातावरण गोठ्यामध्ये चांगलं ठेवलं पाहिजे. आपल्याकडे जर सिमेंटचे पत्रे असतील किंवा आपल्या स्टीलचे पत्रे असतील ते यावरती आपण काहीतरी छत टाकून घेतली पाहिजे. म्हणजे वर एक आपली जे वेस्टेज असतं म्हणजे ऊसाची पाचट असो किंवा वाडे असो हे आपण वरती टाकून गोठ्याला थंड ठेवलं पाहिजे. कारण दुधाचं उत्पादन आपल्याला जर स्थिर ठेवायचं असेल उन्हाळ्यामध्ये तर जनावरांची होईल तेवढं काळजी घेणं गरजेचं आहे. कारण उन्हाळ्यामध्ये पशुधन आपलं आपली एनर्जी खूप लो लो होऊन जाते, आपल्या जनावरांची जी एनर्जी आहे, आणि त्यामुळं होईल तेवढं दुधाचं उत्पादन आपल्याला भेटणार नाही. आपण जनावरांना होईल तेवढी चांगली वैरण देण्याचा प्रयत्न करतो तरी पण आपल्या दुधाचं उत्पादन आपल्याला कमी भेटायला लागतं. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये होईल तेवढं आपल्या जनावरांची केअर करणं गरजेचं आहे. दोन ते तीन वेळेस जनावरांच्या अंगावरती पाणी मारणं गरजेचं आहे. आपल्याला फॉगर सिस्टीम ही एखाद्या शेतकऱ्याला किंवा आपल्या दूध व्यावसायिकांना परवडणारी नसेल, त्यासाठी आपण होईल तेवढी काळजी घेणं गरजेचं आहे. कारण उन्हाच्या तीव्रतेमुळं एक तर आपल्या जनावरांचं दुधाचं उत्पादन घटलेलं बघायला भेटेल, आपली जनावरे योग्य ती माझावर येणार येणार नाहीत किंवा गाब जाणार नाहीत. या दोन तीन गोष्टी गोठ्याला खूप मोठा लॉस करून जातील. त्यासाठी दूध व्यावसायिकांनी आपल्या जनावरांच्या अंगावरती दोन ते तीन वेळेस पाणी मारणं गरजेचं आहे. आता बघू शकतो की माझ्या गोठ्यामध्ये फॉगर सिस्टीम नसल्यामुळं आपण गोठ्यावरती जनावरांना तीन ते चार वेळेस दुपारच्या वेळेस पाणी मारण्याचं काम करतोय. थोडा वेळ जाईल आपला, परंतु जनावरांची काळजी घेणं तेवढंच गरजेचं आहे. कारण जनावरांची जेवढी काळजी घेऊ तेवढंच आपलं दुधाचं उत्पादन वाढलेलं बघायला भेटेल आणि आपली जनावरे पण चांगली राहतील. ही एवढीच आपली गोठ्यामध्ये जनावरांची काळजी घेतली पाहिजे. आता बघू शकतो की आपल्या गोठ्याला वरून पत्रे असल्यामुळं आपण याच्यावरती ऊसाची वेस्टेज पाचर टाकलेली आहे आणि बाजूला आपल्या झाडे आहेत, त्यामुळं गोठ्यामध्ये थंड वातावरण राहतं आणि बाजूला खेळती हवा असल्यामुळं गोठ्याचं टेम्परेचर कमी राहतं. बघू शकतो की या साईडला पण इकडे लिंबाचं झाड असल्यामुळं खूप छान गोठ्यावरती वातावरण निर्माण राहतं. बघू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.